कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अ, सावळाराम महाराज क्रीडा संकुलामध्ये हा एक अ, मोठा अ, ग्रुप आहे जो सकाळी मॉर्निंग वॉकिंगला इथे येतो जॉगिंग ट्रॅकवरती. आपण अ, त्यांनाच थेट प्रश्न विचारूया. नमस्कार सगळ्यांना.
नमस्कार.
अ, मला सांगा की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमातून महापालिकेच्या डोंबिवलीतल्या परिक्षेत्रातली पूर्व आणि पश्चिमची उद्यानं आणि क्रीडांगणं आपण सध्या स्वच्छ करतो आहोत आणि हे सु ही स्वच्छता साफसफाई सुरू होणार आहे. काय वाटतं तुम्हाला या साफसफाईबद्दल? कशी साफसफाई कुठल्या प्रकारची कशी आहे आणि तुम्हाला एकंदरीतच उद्यान आणि क्रीडांगणाच्या स्वच्छतेबद्दल काय वाटतं?
जे सिटी आहे त्या सिटीचं एक इमेज क्रिएट होईल आणि अ, डोंबिवलीकर असंही एकदम सुशिक्षित आहे. K D M C is doing a very good job and happy to see that the things are getting escalated and better one. लोक आहेत त्यांना पण समजायला पाहिजे की कचरा इकडे तिकडे टाकू नये. के डी एम सी तर साफ करतो, के डी एम सीचा माणसं साफ करतात, पण जे अ, स्थानिक लोक आहे की बाहेरचे येतात त्यांना पण समजायला पाहिजे की आपण कचरा एका ठिकाणी टाका, सो that का होतं आहे की त्या लोकांना उचलायला पण अ, त्रास होणार नाही आणि परिसर पण स्वच्छ राहील.
बरोबर. बरोबर.
तर ग्राउंड खूपच छान आहे, म्हणजे लाइटिंग म्हणा किंवा अशी इतर स्वच्छता पण.
हे जो उपक्रम चालू केला आहे तो छान आहे. तो नेहमी हे ग्राउंड असंच मेंटेन करा.
ख्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका.